अणदूर गावामध्ये सोलापूरहून हैदराबादला जाणाऱ्या एसटी बस थांबत नसल्यामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गावातील पुलाचं काम अपूर्ण असल्यामुळे बस थेट पुलाच्या बाहेरून जातात. याचा परिणाम म्हणून अणदूर बसस्थानक असून नसल्यासारखं झालं आहे. प्रवाशांची आणि विद्यार्थ्यांची गैरसोय. अणदूर गावात जवाहर महाविद्यालय असल्यामुळे दररोज अनेक विद्यार्थी या मार्गावरून प्रवास करतात. बसस्थानकावर बस न थांबल्याने विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शासनाकडून मिळणाऱ्या पासचाही अशा परिस्थितीत उपयोग होत नाही. त्यामुळे पास कशासाठी असा प्रश्न विद्यार्थी विचारत आहेत. ग्रामस्थांचा रस्ता रोकोचा इशारा. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला आहे. अणदूर गावातील तंटामुक्त अध्यक्ष कल्याणी मुळे, मनसे अध्यक्ष सोमेश्वर आलुरे, सोमनाथ डांगे, माणिक मुळे, राजकुमार आलुरे, पत्रकार कैलास बोंगरगे, जगन्नाथ काळजाते, रोहित जाधव तिळगुळे यांच्यासह सर्व मान्यवरांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरच एसटी बस अणदूर बस स्थानकावर थांबवण्यात आल्या नाहीत तर भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. स्थानिक प्रशासन आणि एसटी महामंडळाने या गंभीर प्रश्नाची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा उद्रेक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बोला पा.
अ, सहा महिन्यापासून आम्ही एस टी कंट्रोलदारशी, अ, नळदूरच्या कंट्रोलदारला, सोलापूरला आम्ही विनंती केली.
स्टँडमध्ये
अ, प्रवाशाची गैरसोय होईल साहेब, गाड्या बाहेरून चाललेत आणि सकाळी आम्ही दहाला बसलो येऊन तर अडीचपर्यंत गाडीमध्ये आलं नाही. म्हणून आम्ही आज अ, गावकरी सगळे मिळून अ, विनंती करून आम्ही चार पाच जण, चार बसेस जायला तयार नव्हते, विनंती करून मध्ये घातलं. असंच पायंडा पडावं असं आमची विनंती आहे प्रशासनाला.
जनतेला त्रास होऊ नये जेणेकरून
हं, जनतेला त्रास होऊन शाळेचे विद्यार्थी आहेत, पळापळी करून लेत, म्हणून आम्ही आज अ, गावकऱ्यांनी इथं मिळून
वा वाटेत काय तर लहान लेकरं, डिलिव्हरी पेशंट
जर बस नाही थांबली तर तुमची पुढची भूमिका कोणती आहे?
पुढची आम्ही डी सीकडे तक्रार,
बस नाही तर आम्ही
आमची भूमिका एकच आहे, आम्ही डी सीला पत्र वगैरे दिलेलं आहे,
डी सी डी सीकडे
दिलेलं आहे.
सगळं लेखी पद्धतीने केलेलं आहे मी गाव आम्ही गावासाठी. पण आमची भूमिका आहे की एस टी प्रशासनानं जर इथं एखादा अपघात झाला रोड रोड क्रॉस करून जाताना किंवा त्या गोष्टीसाठी एस टी प्रशासन जबाबदार राहणार आहे का?
पूर्ण जमीनदारी त्यांची,
ते कर्मचारी असतील किंवा इतकी मोठी शाळा आहे अणदूर गावाची, बाबांची, आणि काही गाव हे काही छोटे गाव आहेत, खुदावाडी, धनगरवाडी, बाबागाव यासारखे गावातील लोकांचा रोजचा दैनंदिन प्रवास अणदूर गावासाठी असतो. बाजारपेठ म्हणा, बँक म्हणा, मंदिर स्थळ आहेत. अशा लोकांसाठी या पुढाऱ्यांनी केलेली ही चूक, ब्रिज ब्रिजच्या आता ब्रिज तरी झालेला आहे, ब्रिज तरी कोणी थांबवू शकत नाही, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे की गावाच्या हितासाठी आम्ही माझ्या पक्षाच्या वतीने मी साडेतीन लाखाचं शौचालय, स्टँडमधील फॅन, लाईटी सर्व पद्धतीने योग्य पद्धतीने केलेलं आहे. फक्त ही बस ही आम्ही आज फक्त एक टावर कट्टा या ग्रुपच्या वतीने आम्ही त्यांना फक्त आज गोडीत या पद्धतीने सांगत आहे.
बाहेरनं न जाता
तर आम्ही मनसे स्टँड करायला तयार आहोत, पण एस टी प्रशासनाने याची दखलता घ्यावी.
बाहेर न जाता.
तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष आहात आणि आपल्या गावचा रस्ता एकदम जीवघेणी प्रवास आहे, तर तुम्ही टोल नाकेवाल्याला काय तुमची भूमिका मांडणार आहेत का?
तो आम- आम- मांडाचं ठरलंच, आम्ही उद्या जाऊन भेटणार आहोत. ताबडतोब हे रस्ता तयार व्हावा असं आम्ही विनंती करणार आहोत.